तर नमस्कार मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की निफ्टीमध्ये शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जी काही तेजी आपल्याला पाहायला मिळाली त्याच्या मागची मुख्य कारणं ह्या ठिकाणी काय होती आणि ही जी काही निफ्टीची तेजी आहे मित्रांनो ती अजूनसुद्धा या ठिकाणी अशाच पद्धतीने चालू राहू शकते का, ह्याविषयी आपण काय करणार आहोत सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, तुमच्या भावाने ह्या ठिकाणी चॅलेंज घेतलेला आहे की डिसेंबर महिना संपायच्या तुमच्या भावाला आपल्या चॅनलवरती एक लाख सबस्क्रायबर्स या ठिकाणी अचीव करायचे आहेत. त्या दृष्टिकोनातून तुमच्या भावाचे या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. आता हे कसे होणार काय होणार मला माहीत नाही मित्रांनो, पण तुमचा सपोर्ट असेल तर हे लक्ष मी नक्कीच या ठिकाणी प्राप्त करू शकेन. सो मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर आपण पाहिलं त्या ठिकाणी तर निफ्टीची जी काही क्लोजिंग होती शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनची तेवीस हजार नऊशे सात वर ह्या ठिकाणी निफ्टीने आपल्याला क्लोजिंग दिलेली आहे. जर निफ्टीचा मित्रांनो आपण डाऊनफॉल बघितला तर सप्टेंबर महिन्यापासूनच निफ्टीमध्ये एक मोठा डाऊनफॉल आपल्याला पाहायला मिळाला. आतापर्यंत मित्रांनो दहा पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांची घसरण ऑलरेडी निफ्टीमध्ये झालेली आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर एक साधारणतः दोन हजार आठशे पॉईंटपेक्षा जी जास्तची मंदी या ठिकाणी निफ्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. पण जर ट्रेडिंग सेशनचा मित्रांनो विचार केला शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचा तर ह्या ठिकाणी इंट्राडेमध्ये तुम्ही बघू शकता एकाच दिवसामध्ये अडीच टक्क्यांची रॅली म्हणजे साधारणतः पाचशे सत्तावन्न पॉईंटची तेजी आपल्याला निफ्टीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळाली. आता ही जी काही तेजी आहे मित्रांनो ती टेम्पररी तेजी आहे. ही तेजी पुढे सुद्धा ह्या ठिकाणी राहू शकते का पुन्हा एकदा निफ्टी डाऊन साईडला ह्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करेल, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. सो मित्रांनो बघा, सगळ्यात पहिलं जे काही कारण मला ह्या ठिकाणी निदर निदर्शनास आलेलं आहे ते आलेलं आहे मित्रांनो डी I एसची ह्या ठिकाणी होणारी खरेदी. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की जे काही मित्रांनो एफ आयज आहेत ते काय करतायत, कंटिन्युअसली ह्या ठिकाणी सेलिंग करतायत. आता जर तुम्ही बघितलं तर एफ I जे आहेत म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स ज्यांना आपण म्हणतो त्यांनी काय केलं होतं मित्रांनो या ठिकाणी मला वाटतं ऑक्टोबर महिन्यामध्ये जी काही ह्या ठिकाणी सेलिंग केलेली होती एक लाख चौदा हजार चारशे पंचेचाळीस कोटींची सेलिंग त्यांनी केलेली होती. अर्थातच ही खूप ह्यूज सेलिंग होती मित्रांनो, इतकी सेलिंग ह्याच्या अगोदर कधी ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसलेली नाही आहे. ओके, आणि जे काही दुसरं मित्रांनो कारण ह्या ठिकाणी होतं ते आपण चर्चा करूच, पण त्याचबरोबर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी डी I एसची जी काही खरेदी होती ती थोडीशी कुठेतरी फिकी होताना आपल्याला दिसत आहे. आता एफ आयज मित्रांनो अजून सुद्धा कंटिन्युअसली सेलिंगच्या मूडमध्ये आपल्याला दिसत आहेत. जर तुम्ही ह्या ठिकाणी बघितलं तर कंटिन्युअसली मित्रांनो एफ आयज काय करतात गेल्या काही दिवसांपासून कंटिन्युअसली ह्या ठिकाणी सेलिंग मोडमध्ये आहेत. कंटिन्युअसली सेलिंग आहे मित्रांनो, पॉझिटिव्ह बाईंग ह्या ठिकाणी किंवा पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी अप्रोच एफ आयचा कोठेच आपल्याला दिसत नाहीये. आता एफ आयज काय करतायत मित्रांनो, सेलिंग तर करतायत, पण डी आयज काय करतायत ह्याच्या अगेन्स्ट उलटा ह्या ठिकाणी काय घेतात, अप्रोच घेतात मार्केटवर. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंटिन्युअसली पॉझिटिव्ह बाईंग ह्या ठिकाणी डी आय एसची आहे. आता जर तुम्ही बघितलं शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये एक हजार सातशे बावीस कोटींची बाईंग ह्या ठिकाणी काय केलेली आहे एफ I D आयजनी ह्या ठिकाणी केलेली आहे. पण त्याच्या विरुद्ध जर तुम्ही एफ आयचा विचार केलात तर एफ आयजनी मात्र काय केलं होतं बाराशे अठ्ठ्याहत्तर कोटींची ह्या ठिकाणी सेलिंग केलेली होती. म्हणजे डी आयची सेलिंग जी डी आयची जी काय बाईंग होती ती एफ आयच्या सेलिंगपेक्षा ह्या ठिकाणी वरचढ ठरल्या कारणाने मार्केटमध्ये तेजी आली असं एक्सपर्ट्सचं ह्या ठिकाणी मानणं आहे. पण माझ्या मते मित्रांनो जोपर्यंत एफ I S पूर्णतः ह्या ठिकाणी कमबॅक करत नाहीत आपल्या मार्केटमध्ये तोपर्यंत एक मोठं मोमेंटम आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकत नाही. आता मित्रांनो जे सगळ्यात महत्त्वाचं कारण सध्या आपल्याला जे आपल्याला पाहायला मिळतंय ते आहे मित्रांनो क्रूड ऑइलचे वाढणारे दर. सातत्याने मित्रांनो क्रूड ऑइलचे दर ह्या ठिकाणी वाढत आहेत. आता क्रूड ऑइलचा मित्रांनो पर बॅरलचा जो काही रेट आहे मित्रांनो तो सत्तर ते एकाहत्तर डॉलरवरती ह्या ठिकाणी जाऊन पोहोचलेला आहे. आणि क्रूड ऑइल मित्रांनो ही काय आहे आपल्या इकॉनॉमीमधील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण बघा कच्च्या तेलाच्या किमती वाढल्या तर काय होणार आहे, पेट्रोल डिझेल ह्यांच्या सुद्धा किमती वाढणार आहेत. पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्यावर काय होणार आहे, जे काही मित्रांनो ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस आहेत म्हणजे जे काही माल ने आण केला जातो ओके बाजारपेठांमध्ये त्यांची सुद्धा लॉजिस्टिकची कॉस्ट वाढणार आहे. जेणेकरून काय होणार आहे, कंपन्यांचा मित्रांनो खर्च वाढणार आणि कंपन्यांचा खर्च वाढला तर काय होईल, त्यांच्या प्रॉफिट मार्जिनमध्ये घट होईल. आणि प्रॉफिट मार्जिनमध्ये घट झाल्यावर कंपन्या काय करतील, प्रॉफिट वाढवण्यासाठी एम्प्लॉईजला कामावरून काढतील किंवा आपला जो काही खर्च आहे तो ह्या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे थोडक्यात बेरोजगारी वाढेल ओके. आणि हा सगळ्याचा परिणाम काय होईल मित्रांनो, ऑल ओव्हर इकॉनॉमीवर होईल. त्यामुळे मित्रांनो मार्केट घसरताना आपल्याला कुठेतरी दिसत आहे. जर इकॉनॉमीमध्ये क्रूड ऑइलचे दर ह्या ठिकाणी पुन्हा एकदा मित्रांनो घसरायला चालू झाले तर ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, मला असं वाटतंय की पुन्हा एकदा मार्केटमध्ये तेजी आपल्याला परत पाहायला मिळू शकते. पण सध्या तरी तसे काहीच मित्रांनो आसार दिसत नाही आहेत. कारण बघा युक्रेन आणि इज रशियाचं जे काही वॉर सिच्युएशन चालू आहे त्याच्यामुळे क्रूड ऑइलचे दर कंटिन्युअसली आपल्याला वाढताना दिसत आहेत. जर हे दर असेच वाढत राहिले तर निफ्टीमध्ये आणखीन फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे ही जी काही रिकव्हरी आलेली आहे निफ्टीमध्ये ते टेम्पररी रिकव्हरी ह्या ठिकाणी ठरू शकते. आता सगळ्यात महत्त्वाचं कारण आणखीन एक मित्रांनो ह्या ठिकाणी निफ्टीमध्ये तेजी येण्याचं हे होतं की जो काही अनएम्प्लॉयमेंट डेटा आहे तो अनएम्प्लॉयमेंट डेटा ह्या ठिकाणी काय झालेला आहे, फायनली ह्या ठिकाणी आलेला आहे. आता बघा जनरली काय होतं की यू एसमध्ये म्हणजे ह्या ठिकाणी जे काही अनएम्प्लॉयमेंट लोक आहेत त्यांचा जो काही डेटा आहे मित्रांनो तो ह्या ठिकाणी काय होत असतो, सातत्याने प्रत्येक आठवड्याला पब्लिश केला केला जातो ओके. म्हणजे आता बघा जे काही यू एसमध्ये अनएम्प्लॉयमेंट लोक आहेत त्यांच्या काही क्लेम्स जातात गव्हर्नमेंटला आणि ते काय करतात त्याच्याविषयी एक बेरोजगारी भत्ता असतो, तो बेरोजगारी भत्ता मिळवण्याचा हे तरुण काय करत असतात ह्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. आता जर तुम्ही बघितलं तर जो काय अनएम्प्लॉयमेंट डेटा आहे तो ह्या ठिकाणी कमी झालेला आहे. म्हणजे बघा मागील आठवड्यामध्ये हा डेटा दोन लाख वीस हजार होता. म्हणजे इतक्या लोकांनी काय केलं होतं अनएम्प्लॉयमेंटसाठी ह्या ठिकाणी म्हणजे अनएम्प्लॉयमेंट भत्त्यासाठी ह्या ठिकाणी क्लेम केलं होतं. आता तो डेटा मित्रांनो ह्या ठिकाणी कमी झालेला आहे, म्हणजे दोन लाख तेरा हजारवरती हा डेटा मित्रांनो आलेला आहे. म्हणजे ह्या ठिकाणी स्पष्ट दिसतंय की इकॉनॉमीमध्ये अनएम्प्लॉयमेंट्स ह्या ठिकाणी काय झालेले आहेत, कमी झालेले आहेत, जी इकॉनॉमीसाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट असते, पॉझिटिव्ह संकेत समजला जातो, ज्याच्या कारणामध्ये आपल्याला काय झालं निफ्टीमध्ये एक तेजी आपल्याला पाहायला मिळाली. जर अशाच पद्धतीने मित्रांनो हा जो अनएम्प्लॉयमेंट क्लेम डेटा आहे तो ह्या ठिकाणी घसरत राहिला तर निफ्टीमध्ये तेजी ह्या ठिकाणी राहू शकते. पण सध्या तरी मित्रांनो मला असं वाटतंय की निफ्टी जे काही इलेक्शन्सचे वातावरण चालू आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्यामुळे कदाचित थोडीशी स्पाईक आपल्याला मिळाली असेल, बघायला मिळाली असेल. जर पुढचा आठवडा ह्या ठिकाणी निफ्टी पॉझिटिव्हली सस्टेन करण्यात ह्या ठिकाणी काय झाला, ह्या ठिकाणी सफल झाला तर माझ्या मते निफ्टीमध्ये पुन्हा एकदा बुलरनची रॅली ह्या ठिकाणी चालू होऊ शकते. पण सध्या तरी ही टेम्पररी मित्रांनो रिकव्हरी मला वाटते. सो त्यामुळे थोडंसं सावध राहून काम करा. इन्व्हेस्टमेंट करणार असाल सो डेफिनेटली करू शकता, पण ट्रेडिंग जर तुम्ही करणार असाल बुलिश साईडला तर ह्या ठिकाणी सध्याचं वातावरण खूप जास्त मित्रांनो काय आहे, धोकादायक वातावरण आहे मार्केटमध्ये. सो माझ्या मते